नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मी आज पावभाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथं मी एक कांदा मोठा चिरून घेतलेला आहे. इथं पाच सहा ढबू मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं एक टोमॅटो घेतलेला आहे. इथं ताजी ताजी कोथिंबीर आहे आणि आणि हे वाटाणे घेतलेला आहे मी. आणि थोडंसं अद्रक लसूण घेतलेलं आहे कांडून. आणि इथं धनिया पावडर आहे. इथं पावभाजी मसाला, कांदा लसूण मसाला, घरचं थोडं लाल तिखट आणि थोडेसं हळद घेतलेले आहे. आणि इथं तीन चार टा बटाटे आपण बारीक करून घेतलेले आहे आणि थोडीशी फ्लावर घेतलेले आहे. चला तर बघूया आता आपण. इथं कढई गरम गरम ठेवलेले आहे तेल ओतून, त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. लाल होईपर्यंत असा कांदा हलवून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. जोपर्यंत आपला कांदा लाल होत नाही तोपर्यंत अजून आपण ह्यात मसाले दुसरे ॲड करायचे नाहीत. पालेभाज्या खूप अगदी मोजक्या साहित्यात बनणार आहे, जास्त साम साहित्य लागणार सुद्धा नाही अशी रेसिपी आहे. एकदम टेस्ट लागणार रेसिपी आपली. तुम्ही बी करून बघा एकदा. बघा कांदा आपला लालसर झालेला आहे बघा थोडासा. आता ह्याच्यामध्ये आपण फ्लावर टाकून घेऊया. फ्लावर टाकून घेतलेला आहे. आता आपण याचं हलवत राहायचं सारखं ह्याला. नंतर दुसऱ्या मग ॲड करायची पालेभाजी. थोडंसं मीठ ॲड करू ह्याच्यामध्ये, म्हणजे लवकर शिजतात आपल्या भाज्या सगळ्या. आता ह्याच्यामध्ये आपण ढबू मिरची टाकून घेऊया. बारीक चिरलेली ढबू मिरची टाकून घेणार आहोत. खूप बारीक चिराय बघा ढबू मिरची टाकून घेतलेली आहे. आता हलवून घेऊया असं. आपण आता हे वाटाणे टाकून घेऊया ह्याच्यात, जरा हलवून घेऊया. सगळ्या पाले भाज्या आपल्या छान शिजल्या ना खूप छान टेस्ट लागतो. शिजवून घ्यायचे नाही कधी, त्यामुळे चव जाते सगळी. असं हलवून घेऊ जरा ह्याला. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करून घेऊया. बघा असं जरा हलवून घेऊ ह्याला. खूप छान अशी टेस्ट लागते. थोडं आमच्याकडे लाईट गेलेली आहे त्यामुळे अंधार दिसायला लागलेला आहे. अद्रक लसूण बी ॲड करू ह्याच्यामध्ये आता असं जरा परतून घेऊया. आणि आता हे स सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
बघा किती छान तर्रीसुद्धा सुटलेला आहे. आपला मसाला छान शिजलेला आहे मैत्रिणींनो. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटे ॲड करून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये बटाटा ॲड केलेला आहे बघा. आता आपण हे बारीक करून घेऊया.